उद्या तुमच्या घरावर हल्ला आला तुम्ही जिम्मेदार तुम्ही असणार. हा
माझ्या घरावर हल्ला करण्याची धमकी द्यायची नाही, मला भीती वाटत नाही.
हा, भीती वाटत नाही. उद्या उद्या मला तुम्ही गाडीमध्ये दिसलात ना, तुमची गाडीची काच फुटली जाईल, हे लक्षात ठेवा.
नाही वाटत.
मोकल तुम्ही राजसाहेबांबद्दल चुकीचं स्टेटमेंट कसं देता हो रोज रोज?
हां बोला. कशाचं स्टेटमेंट हो? नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, त्रिभाषिक तीन भाषा शिकवण्याचा राष्ट्रीय अधिकार आहे, बाल हक्काचा अधिकार आहे भारतीय संविधानातील आर्टिकल 21 अ खाली.
अहो आता पण तुम्ही भाषा, हॅलो ऐका ऐका माझं ऐका तुम्ही, आता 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 पण भाषाबद्दल तुम्ही चुकीचं मला सांगा, हिंदी भाषा लादली जाते.
मला सांगा, तीन भाषा शिकवण्याचा अधिकार असल्याच्या नंतर आपण काय लोकांच्या लेकराला घरातल्या खिशातल्या पैशाने शिकवतो का हो?
हॅलो हॅलो, तुम्ही हा एवढी तुम्हाला एवढी तरी अक्कल आहे का?
तीन भाषा शिकवल्या जातील, कोणी सुद्धा थांबवू शकणार नाही.
नाही तर वेल्डिंगची चष्मा मारून फिरता आणि राजसाहेबांना चुकीचं स्टेटमेंट, उद्या तुमच्या घरावर हल्ला आला तुम्ही जिम्मेदार तुम्ही असणार. हा
माझ्या घरावर हल्ला करण्याची धमकी द्यायची नाही, मला भीती वाटत नाही.
हा, भीती वाटत नाही. उद्या उद्या मला तुम्ही गाडीमध्ये दिसलात ना, तुमची गाडीची काच फुटली जाईल, हे लक्षात ठेवा.
नाही वाटत.
प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तुमच्यावर रागाने बघणार आहे.
मी बघा, तुम्ही अशा धमक्या देऊ नका.
हा, धमका नाही.
संविधानिक बाजू मांडताना अशा धमक्यांना घाबरत
अहो तुम्हाला एवढं पण समजत नाही का हिंदी भाषा लादली जाते आपल्यावर?
कुणी
तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
संविधानिक बाजू मांडताना मला भीती वाटत नाही. आणि
अहो लास्ट वॉर्निंग राजसाहेबाबरोबर असं आता चुकीची जे स्टेटमेंट दिली तुम्ही ना, तर तुमच्या गाडीच्या काचा फुटतील.
अरे बाबा, राज ठाकरेंना सुधारायला सांगा, राज ठाकरेला सुधारायला सांगा.
हा.
ऐकली ही कॉल रेकॉर्डिंग. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलणारे एक आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, तर दुसरे आहेत मनसेचे कार्यकर्ते. आता मनसे कार्यकर्त्यांना गुणरत्न सदावर्ते यांना फोन केला आणि तुम्ही हिंदी भाषा सक्तीला विरोध का करता असा प्रश्न विचारला. तेव्हा गुणरत्न सदावर्ते यांनी हे कायद्यात बसत नाही, हे असं बोलायला जमत नाही असं थेट त्या मनसे कार्यकर्त्याला सुनावलं आणि मनसे कार्यकर्त्यांना थेट गुणरत्न सदावर्ते यांना धमकीच दिली. तुम्ही ज्या गाडीमध्ये बसलेला असाल त्या गाडीच्या काचा फोडू असा देखील इशारा मनसेच्या कार्यकर्त्यांनी गुणरत्न सदावर्ते यांना दिलेला आहे. आणि ही कॉल रेकॉर्डिंग सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. जर आपण पाहिलं तर गुणरत्न सदावर्ते हे कुठल्याही मुद्द्यामध्ये मध्ये येतात, ते स्वतःहून भांडणं त्यांच्या अंगावर ओढून घेतात असं देखील काही जण म्हणतात. कारण की जेव्हा manoj jarange patil हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मागणी मागत होते, सरकारकडे मागणी मागत होते, तेव्हा गुणरत्न सदावर्ते हे पुढे येऊन जोरदार टीका manoj jarange पाटलांवर करत होते आणि आरक्षणाला विरोधसुद्धा करत होते. त्यावेळेसुद्धा गुणरत्न सदावर्ते यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. गुणरत्न सदावर्ते यांना अनेक समाज बांधवांनी फोन केले होते, तेव्हासुद्धा गुणरत्न सदावर्ते अशाच पद्धतीनं बोलले होते. गुणरत्न सदावर्ते यांचा जो स्वभाव आहे तो स्वतःहून दुसऱ्यांचे भांडणं स्वतःच्या अंगावर ओढून घ्यायचे असा त्यांचा स्वभाव आहे असं सुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
कारण की आता राज्यामध्ये सरकारनं हिंदी भाषा सक्तीची केली आहे, त्याचबरोबर इंग्रजी आणि मराठी ही सुद्धा सक्तीची भाषा आहे. पण मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे म्हणणं आहे ते गुणरत्न सदावर्ते यांनी ऐकून न घेता थेट राज ठाकरे यांच्यावर, त्यांच्या पदाधिकाऱ्यावर जोरदारपणानं बोलायला सुरुवात केली. म्हणूनच मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी गुणरत्न सदावर्ते यांना कॉल केला आणि अशा पद्धतीचा संवाद त्यांचा सोशल मीडियावर व्हायरल झाला. आता ज्या पद्धतीनं गुणरत्न सदावर्ते हे पुढं येत असतात आणि त्यांची बाजू मांडत असतात, त्यांनी मांडलेली बाजू खरंच खरी असते का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.